गाडीचा नंबर नंबर घेतो मग.
कुणाचं जाईल माहितीये का गाडीचं नाव?
पुन्हा
यशाची कंग जाईल, ज्ञानेश्वर कंग, माझी नाही.
हा का?
अच्छा, हमको सिखा रिया है।
म्हणला तो म्हणला हात लावायची पंधराशे गोडा असतात का?
मी तिकडे बसलेले मित्र, हात टा- लावला फक्त, मी बसणारच होतो पण हात लागला, आधीच पडली.
हम्म बाहुबली काय तू?
मीटर
एवढं कसं काय पडलं? पण शॉपिंग करायची का?
म्हणलं माहिती दिवाळी सेल, दिवाळी सेल, दिवाळी सेल, चल. सो में दो, सो में दो, सो में दो.
कोण आहे?
शाबाश बेटा,
ट्रायपॉड आहे यांच्याकडं, पण हे प्लास्टिक मध्ये रे, मला जरा मेटल बॉडी पाहती. जर का तू <laughs> या ये पडला असता ना, चार जागे मोडला असता आपण.
त्यात आधीच खूप गेलाय की कामातून चक्की ड्रायव्हर झाला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजलेलो आहे साडे अकरा, साडे अकरा ऑलमोस्ट साडे अकरा झाले आणि मी देव फाट्यावर होतो, कारण की ना माझा मॅकबुक आणलं सोबत. मी मॅकबुकचं आहे ना, मला आहे ना ते हे होत नव्हतं, एक सबस्क्रिप्शन घ्यायचं होतं आणि माझं आहे ना हे अपडेट होत नव्हतं प्रॉपरली, काहीतरी इश्यू येत होता. सो मा एक जण मित्र आहे, तो नेमका देव फाट्यावर आला होता. मग तुम्हाला देव फाट्या आहे, त्याच्याकडे पण मॅकबुक आहे, म्हणला मी करून देतो तुला ते. ते घे- ते घेतलं मी करून आणि एका ॲपचं सबस्क्रिप्शन घ्यायचं मला, त्याच्याकडे क्रेडिट कार्ड आहे, त्याचा क्रेडिट कार्ड स्वाईप केला मी आणि आता ते पे केलेलं आहे. मला देव फाट्यावर आलोय तर तिथं कॉफी पण घेऊन जाऊ डायरेक्ट सरळ पुढं. साधारण बारा वाजले आता, पोराला शाळेतून घरी आणायचे, काय मला लक्षातच नाही. मला वाटलं होईन एक पाच दहा मिनिटात मा काम, पण पुढे गेलो जरा नाश्ता पण केला मी आणि कॉफी पिलो. उशीर
वरती आपण इथं डान्स केलं होतं ना, मला नाही ना पप्पांनी त्या त्या पप्पांनी
<laughs> यांना उशीर झाला नाही यायला, दहा पंधरा मिनिटं उशीर झाला आहे ना तर.
आ
<laughs> कोणी
शाबाश बेटा।
Two thousand years later.
घरी सोडलं, म्हणलं गाडी वॉश करायला यार, पण यांचं वॉश सेंटरच बंद वाटतं आज. काय राव आज आज सोमवारचं कायच बंद करते ते.
नाही घ्यायची, जाऊ दे मरू दे,
कॅन्सल झालं का?
कॅन्सल झालं.
का रे?
झालं तर कोणच नाही आलं कॉलेजला पोरं, म्हणलं जाऊ दे मरू दे.
घेतले असते कॉलेजवरून फाईल तुम्ही आता तेव्हा जाणार आहे आपण.
या जाणार आहे दोन तीन दिवसांनी येणार आहेत पोरं, तेव्हा घ्या ते.
हा का? अरे काय नाही, आपल्याला आहे ना ट्रायपॉड बघायचं होता, पण निगेटिव्ह काम होतं.
ते ऑनलाईन काल बघत होता ते म्हणलं शूट असं झालं
हम्म इथं ऑफलाईन एखादं दुकान आहे ना. हॅलो भाई, पिंपरीत दुकान नेमकं आज उघडं आहे. हो इथं बरोबर थायसन ग्रुप आहे ना, त्या समोर आहे बरोबर लोकेशन याचं. गुगल मॅपवर टाकलं तेव्हा आलो बरोबर. चले बघू यांच्याकडे ट्रायपॉड आहे का. ट्रायपॉड आहे यांच्याकडं, पण हे प्लास्टिक मध्ये रे, मला जरा मेटल बॉडी पाहती. डिजिटेकचं आहे की यांच्याकडं की, पण बॉडी नाही एवढी खास याची, प्लास्टिक सगळे. जर चांगलंच घेऊ म्हणलं हेवी घेतलं तर ऑप्शन आहे एवढेच आहे यांच्याकडे पण, बट आत्ता अवेलेबल. किती याची प्राइस आहे की डिजिटेक ना? डिजिटेक आहे की तुमच्याकडं? ट्रायपॉड घेतलाय एक परचेस ऑनलाईन दाखवलं त्यांना मी आर्टिकल, तेच त्यांना म्हणलं ऑफलाईन देतो आणून. मला ऑनलाईन भेटतो काहीतरी दीडशे रुपये माग, मी दीडशे रुपये स्वस्त करून दिलाय मला त्याला, फक्त दीडशे रुपये मायनस झाले रे.
ते असे गेले असतील पेट्रोलला.
पण हा गेले असते, पण हँड हँड म्हणजे जर आपल्याला फील पण कळतो ना, उद्या काय झालं उन्नीस बीस यांना पकडता येईल.
हा
ऑनलाईन ऑनलाईनला लेट लेट सात दिवस पकडता येतं रे.
हा लगेच मग आलं की
त्यांचं वर्षभराची वॉरंटी असते ना, मग काय अडचण नाही येणार. ऑनलाईनचा प्रॉब्लेम हाच आहे रे, फक्त सात दिवस रिप्लेसमेंट असते ना, त्याच्यानंतर कुठं काय करतात तो काय वॉरंटी असते ना.
नाही. विचारलं नाही त्यांना आपण, विचारलं नाही त्यांना आपण वॉरंटीचं.
डिजिटेकचा आहे बाळा, ओरिजिनल आहे.
मग कंपनीकडूनच भेटते का डायरेक्ट?
मग कंपनी आणते ती, ब्रँडेड घेतो रे आपण. ट्रायपॉड पाच हजार तीनशे रुपये ट्रायपॉड घेतो रे, मार्केटमध्ये पंधराशे रुपयाला पण भेटते ते साधं, ते घेऊन काय फायदा आहे. चला मी काय विचार केला की एकदाच घ्यायचा, एक लाख चाळीस हजार रुपयाचा मोबाईल लावायचा त्याला, हा, आणि तो पडला बायचान्स चुकून डिस्प्ले परत गेला, मग आता बाल बाल वाचले का नाही, मग आता थोडे पैसे गेले का वाईट आहे. पण ऍक्सेसरी चांगली देत रे आपल्याला, त्यावर डीएसएलआर पण लावतोय माहिती का, माईक पण घेतलं, सगळं चांगलं घेतलं आता, फक्त viral झालं पाहिजे.
बाल बाल नाही खूप बाल बाल.
<laughs> व्हायरल व्हायरलच्या नावाने बॉम्ब आहे आता.
तोच मोठा प्रॉब्लेम आहे
प्रॉब्लेम आहे लय, काय रडायची काय सांगू तुला आता. शॉपिंग करायची का?
म्हणलं माहिती दिवाळी सेल, दिवाळी सेल, दिवाळी सेल, चल सो में दो, सो में दो, सो में दो.
प्राधिकरणामध्ये आलोय डायरेक्ट, म्हणलं कॉफी घेऊ. कन्नुकी चायमध्ये जायचं होतं, पण कन्नुकी चायमध्ये लय वेळ लागला असता आणि त्या ट्रॅफिक पण होतं, म्हणून इथं आलो डायरेक्ट. दोन वाजायला आल्यात, जा गाडी लावली तिथं रोडला. हे कृष्णा व्हेजमध्ये आलो आम्ही, तर जेवलेलो मी इथं. चांगलं आहे बरं का जेवण इथं पण.
मस्त असतं
हा पण व्हेजवाल्यांचंच, व्हेजच आहे, पण लय पण नाही खाऊच वाटत व्हेज.
व्हेजच आहे की मग बघतो प्युअर व्हेज आहे.
नाश्ता भर देतो नाश्ता.
हॉटेल आहे ना चिखलीचं कृष्णा आणि यांचं एकच आहे वाटतं, पण आहे ना तिथं कॉफी चांगली भेटते ते कॉफी आणि ना तिथं पुलाव भारी असतो.
बरं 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 बरं.
तिथला एवढा पुलाव खास नाही लागला मला, पण ओव्हरऑल चांगलं आहे इथं. मी बऱ्याच वेळा खाल्लेलं आहे, पण चिखलीतलं एवढेच भारी गेलं यांनी. मला तर चिखलीतलं आवडलं खास.
हो.
त्रिवेणी चौकापर्यंत आहे ना, बारा गणेश नगर चौकापर्यंत ट्रॅफिक दाखवते गुगल मॅपनी. आम्ही चाललो आहे यांच्या कॉलेजवर, रितेशच्या कॉलेजवर. <laughs> पडली गाडी का?
हम्म.
एक जण बसलो होतं वाटतं, गाडी तर पडली वाटतं. काय तुटलं? फुल खूप तुटली का पहिलं हेडलाईट?
उघडी तुटली.
बाकी नाही काय तुटलं?
नाही.
आता रिते रितेला आणायचं का मग?
हम्म.
आणि गाडी गॅरेजला यायची का मग? आज द्या का काय ते आता पळापळ करणार परत.
नाही तिथे.
हे तू टाकू ना.
हा टाक.
हे रितेश यांच्या कॉलेजला आलेलो आहे आम्ही. यांची गाडी पडली वाटतं इथं खाली, तर जाऊन येऊ खाली आत. छान.
हा, परत मीटर मीटर
एवढं कसं काय पडलं पण?
पूर्ण नाही, एका साईडचा फुटला.
पडली रे. म्हणजे काय आलं, हात मी तिकडे बसलेले मित्र, हात
हम्म
मध मधला नाही, साईडचा छोट.
लावला फक्त, मी बसणारच होतो पण हात लागला, आधीच पडली.
बाहुबली काय तू?
इथं मागच्या सीटवर ठेवला होता ना.
याला सहा हजार खर्च आहे मला माहिती.
चल ना गॅरेजवर, तिथेच बघू डायरेक्ट.
जरा
नाही विचार ना किती आहे, म्हणजे मी उद्या देणार आहे त्याला, आता लगेच नाही देणार.
जर ना थांब, हातात देऊ ना.
म्हणून म्हटलं किती येणार आहे काय
जरे भाऊ.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
अरे गाडीचा नंबर मग घेतो मग
कुणाचं जाईल माहितीये का गाडीचं नाव?
पुन्हा.
यशाची कंगन ज्ञाने सर्कल, माझी नाही.
हा का?
अच्छा, हमको सिखा रिया है।
अरे त्याची गाडी तोडली आहे नी.
ए, अरे बघ, ते बी काय ऐका काय हे बी तुटायला आलंय, मी आता तर
अरे नको गाडा लागेल त्याला अख्खा असा सिनेमॅटिक काढू का? आता कुठं टाकायची गाडी? खंडमाळा. ए ती गाडी नीट करून दे पहिले बाबा. कमलेश शेटला भेटा पाहता तू, कमलेश शेटला. मग तुला हिंद केसरी केला असता सगळा बघ का. हो कॉलेज कमी लॉज जास्त वाटतं ही. वा उघड. घाबरलं तरी बघ. त्याच्या लय मजा घेतली असती राव ना दुसऱ्या गॅस तर. आता खंडोबाळा चौक जायचं का? आयला तुम्ही मला पक्का ड्रायव्हर केला आज.
अरे आता काय करतो, हात लावला तर हाताचा हात लावायचे.
तो काय म्हणला? तो म्हणला हात लावायची पंधराशे कोणा असतात का?
त्याला म्हणलं तू कमलेश शेटलाच भेटाय बुवा.
तुझ्या कोंडा पाच हजार घेतले असते.
तिथून लेफ्ट ना रामनगरवरून.
हा, इथून लेफ्ट.
किती वाजले राव, वैतागलो. तीन वाजले राव बोलता बोलता. थांब एक मिनिट, एक मिनिट थांब. उघडलं बघ. अरे त्यांना आला टाऊन ते खंडोबा माळा चौकात इथं लय आत, लय आत आहे रे, लय आत आहे बारे गॅरेज. बाहेर तर कळत नाही हे गॅरेज. गाडीच्या व्यातच राहिली लॉक करा पाहिजे इथं. मी म्हणलं मागच्या एवढं सुटलंय बघ. ते पोरगं लय भारी होतं, घाबरलं ते. त्यांनी फक्त गाडी अशी हात ठेवला आणि गाडी पडली ती. आणि यांनी बरोबर घेतली त्याकून. हो का, हो का, हाय हाय, यांनी यांनी हरवल्यावर कोणत्या नंबरवर संपर्क करायचा?
सी I D पाच नंबर वाडा.
हे गॅरेज आहे का? सगळे यमाच बांधतात का इथं?
यमा बुलेट.
मॉडीफाय डायरेक्ट
फक्त
मॉडिफाय.
मॉडिफिकेशन.
ते जुनी गेली कुठली टाकी?
टाक्या टाके नाही तुला याच्यात दुकान.
पंजाबी शुभेल दाखवलं का नाही?
माहिती
येऊन गेलाय, गडून गेलाय, गडून गेलाय, गडून गेलाय.
येऊन गेला का? बनवले असेल की मग?
इथं नाही,
मग
त्याला इथं किंमत नाही दिली बापाने त्याच्या.
त्यांना अशा ठिकाणी नाही पाहिजे, तू नालायक ठिकाणी पाहिजे.
जर का तू या ये पडला असता ना, चार जागे मोडला असता आपण.
त्याचा आधीच खूप गेलाय की कामातून चक्की चक्की ड्रायव्हर झाला.
ते आता जेवायचं यार, बाकी काहीच बोल नको तू.
जाता का बरे सर जेवाय पार्टी करा.
का बरं तुझ्या तुझ्या कामासाठी तू गाडी तू उडली, एवढा खर्च आणला आणि इथं आलो परत मग.
ऐक, हे एक काम नको सांगू. नाही नाही, त्या तू
किती मस्त आहे.
टोपी छान टोपी कुठून घेतली? कुठले कुठ?
एल प्रो ला, एल प्रो मधनं घेतली,
हा
शोरूम.
शोरूम मधनं.
काय बोलतो? बस आता चार वाजलेत, चार वाजता आत्ता घरी आलोय. साधारण साडेबारा साडेबाराला गेलो असतो बाहेर मी. मोबाईलमध्ये बॅटरीच नव्हती राहिली, केबलच नाही नेली मी. गाडीची चार्ज केबल ना ते नव्हती नेली. दहा पर्सेंट बॅटरी राहिली फक्त आत्ता. फिफ्टीनमध्ये आहे आणि फिफ्टीनमध्ये नेमकं ते फंक्शन अख्खं वेगळं आले, त्याच्यामुळं मी त्या शूटच नाही केलं. डाटा ट्रान्सफर केलेला आहे, फक्त सिम कार्ड त्याच्यात टाकायचे.